नमस्कार. गेले 2 वर्ष झाली जवळजवळ महानगरपालिकेचं टेन्युअर संपून आणि महानगरपालिकेचं टेन्युअर संपून सुद्धा काही कारणांमुळे महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीये. सुप्रीम कोर्टात अडकलंय, कोण सुप्रीम कोर्टात गेलंय काय, हा सगळा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. पण त्यामुळे महानगरपालिका हळूहळू अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा अड्डा बनवत चालल्याचं आपल्या निदर्शनास आणून देण्यासाठी पत्रकार परिषद आहे. आपल्याला माहित असेल, महानगरपालिकेचे टेंडरिंग ही ऑनलाईन व्हायची. म्हणजे समजा एक फॉर एक्झाम्पल रस्त्याचा इम्प्रुव्हमेंट करायचा टेंडर असेल, खड्डे बुजवण्याचा टेंडर किंवा काय असेल, तर तो वॉर्ड ऑफिस जे आहे तिथे ऑनलाईन टेंडरिंग व्हायचं. म्हणजे कोण टेंडर भरतंय, किती रुपयाचं टेंडर भरतायत, कोण बिलो जात आहे, हे जोपर्यंत टेंडर ओपन होत नाही तोपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला कळायचं नाही आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता होती ऑनलाईन टेंडर. त्याची जी EMD म्हणतो आपण त्याला, म्हणजे अर्नेस्ट मनी डिपॉझिट, ती EMD सुद्धा ऑनलाईन भरायचं त्याच्यामध्ये व्यवस्था होती. आता काही वॉर्डमध्ये असं चालू केलेलं आहे की 90% पैसे तुम्ही ऑनलाईन भरा टेंडरसाठी जी EMD भरायची ती, आणि 10% पैसे भरताना तुम्हाला तिथला जो मेंटेनन्सचा अधिकारी असेल त्याची सही घ्यावी लागते, म्हणजे ज्याला AC म्हणतो आपण, सब इंजिनियरची सही घ्यावी लागते. कशासाठी सही घ्यावी लागते? तर बाबा मी हे टेंडर भरतोय आणि हे पैसे भरायला मला तुमची त्या चलनवर त्या अधिकाऱ्याची सही. आता अधिकाऱ्याची सही कशासाठी हे चालू केलं, तर जेव्हा अधिकारी सही करतो तेव्हा त्याला कळतं की कोण कोण टेंडर भरतोय. संदीप देशपांडे टेंडर भरतोय, केतन नाईक टेंडर भरतोय, का अजून कोण टेंडर भरतोय, हे अधिकाऱ्याला कळावं म्हणून ते टेंडरवरच्या सह्यांचं इंट्रोडक्शन काय काय वॉर्डने केलंय. बरं, याला मंजुरी कोणी दिली? जेव्हा मी अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं तर ते म्हणतात आम्ही मंजुरी घेतलेलीच नाही किंवा आम्ही असं करतच नाही. माझ्याकडे ही टेंडरची कॉपी आहे. पी नॉर्थ वॉर्ड आपल्याला माहित असेल, मालाड ना, मालाडचा इथचा वॉर्ड आहे, त्याचे वॉर्ड ऑफिसर किरण दिगावकर आहेत. त्या वॉर्डचं ही टेंडरची कॉपी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय, bid security deposit EMD, earnest money deposit 90% ऑनलाईन आणि 10% in the form of DD. कशासाठी तुम्हाला पाहिजे? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण कितीचं टेंडर भरतोय? आता EMD जेव्हा आपण भरतो तेव्हा त्याच्या त्या टेंडर कॉस्ट प्रमाणे भरलेली असते EMD, म्हणजे तुम्हाला तेही कळणार. आपण जर बघितलं तर गेल्या एक वर्षापासून जेव्हा ही सिस्टीम चालू झालेली आहे तेव्हापासून आपल्याला माहित असेल महानगरपालिकेची टेंडर बिलो द्यायची, म्हणजे 100 रुपयाचा टेंडर असेल तर कोण 90 रुपये भरायचा, कोण 80 रुपये भरायचा, कोण 85 रुपये भरायचा, कोण 95 रुपये भरायचा, त्याच्या त्याच्या समजुतीप्रमाणे तो भरायचा. पण आता जर आपण बघितली 2023 पासून या पर्टिक्युलरली या वॉर्ड्समध्ये तर टेंडर अबोव गेलेले, म्हणजे 100 रुपयाचा टेंडर असेल तर 105 रुपये, 5% अधिक, 10% अधिक. आणि या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सचं कार्टेल बनवण्याचं काम हे तिथे बसलेले मेंटेनन्सचे अधिकारी, वॉर्ड ऑफिसर यांच्या संगनमताने होत आहे का? आणि म्हणून ही सिस्टीम नव्याने इंट्रोड्यूस केली आहे का? मग याच्या आधी गेले 12 वर्ष जर ऑनलाईनच टेंडर होतं तर मग आता ऑफलाईन टेंडर EMD भरायची सिस्टीम का आणली आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये शेकडो कोटींचा भ्रष्टाचार हे अधिकारी करतायत आणि त्याचा हा ढळढळीत पुरावा आहे. आणि जेव्हा अधिकाऱ्यांना आम्ही प्रश्न केला तेव्हा ते म्हणतात आम्ही असं केलेलं नाही. याचा अर्थ तिथले जो मेंटेनन्सचा अधिकारी आहे, आता मी नाव घेत नाही त्याचं, पण पी नॉर्थचा जो मेंटेनन्सचा अधिकारी त्यांनी ढळढळीतपणे मला फोनवर सांगितलं की आम्ही अशी सिस्टीम घेतली नाही आणि आम्ही हे करत नाही आहोत. पण हे जर बघितलं तर डेप्युटी चीफ इंजिनियर रोड सिटीने काढलेलं टेंडर आहे, वॉर्डच्या इम्प्रुव्हमेंटचं टेंडर आहे, रोड्स इम्प्रुव्हमेंटचं. ह्याच्यामध्ये काय म्हणतात ते 90% ऑनलाईन आणि 10% in the form of DD. हे का करतायत आणि हे कुठल्या कुठल्या वॉर्डमध्ये चालू आहे? तर हे पी नॉर्थ उपनगरात हे चालू झालेलं आहे स्पेशली. म्हणजे अशी होती की जे कॉन्ट्रॅक्टर डिपॉझिट भरायला यायचा, बाहेर बाउन्सर लावले जातात. गोरेगावच्या इथे कोण स्थानिक जे गुंड आहेत ते तिथे बाउन्सर म्हणून उभे राहतात आणि कॉन्ट्रॅक्टरला आतमध्ये पैसे भरायला देत नाही. का? तर माझा कॉन्ट्रॅक्टर तिथे आहे, तुम्ही पैसे भरायचे नाही. आणि अधिकारी काय करतात तर जे कॉन्ट्रॅक्टर पैसे भरायला येतात त्यांना सहीच देत नाही, म्हणजे तो जेणेकरून तो EMD भरू नये आणि त्याला टेंडर मिळू नये आणि त्यांना जो पाहिजे त्याच कॉन्ट्रॅक्टरला ते टेंडर मिळावं. अशा पद्धतीचा भ्रष्टाचाराचा अड्डा हा महानगरपालिकेचे अधिकारी तयार करतायत. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमची आयुक्त इक्बाल चहल सिंग यांना आम्ही पत्र सुद्धा काल दिलेलं आहे की त्वरित या गोष्टी बंद करा, आता Maharashtra नवनिर्माण सेनेची लात या अधिकाऱ्यांच्या पार्श्वभागावर बसल्याशिवाय राहणार नाही. हा नंबर 1चा मुद्दा. नंबर 2, स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान, आपल्याला आठवण असेल तर ते डीप क्लिनिंगचं सगळं चालू झालं होतं मध्ये, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये डीप क्लिनिंग होतं. ज्या वस्त्या आहेत, ज्या झोपडपट्टी वस्ती आहेत, ज्या बाकीच्या सगळ्या वस्त्या आहेत, तिथे स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियानाच्या अंतर्गत ज्या आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांच्या ज्या संस्था असायच्या, NGOs, काही स्वयंसेवी संस्था पण असायच्या त्याच्यामध्ये, त्या सगळ्यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम तिथे राबवली जायची आणि त्यांना एकदम मला वाटतं 280 180 रुपये द्यायचे. त्यावेळी सुरुवातीला 180 मानधन होतं, त्याच्या आधी 127 होतं, ते थोडं वाढवलं, पण त्यांना पुरेसे पैसे द्यायचे नाही. आणि असं होतं की त्यांनी लोकवर्गणीतलं ते पैसे जमा करायचे आणि त्यांची ती संस्था चालवायची. आणि त्यामुळे हजारो बेरोजगार ज्या संस्था होत्या किंवा महिला बचत गट होत्या, तर त्यांना त्याच्यातनं कामं मिळायची. आता ह्या डीप क्लिनिंग नंतर असं झालेलं आहे की त्यांना काही ठिकाणी अस्वच्छता आढळली असू शकतं, मी त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण त्याच्यावरचा म्हणजे इलाजापेक्षा उपाय भयंकर, ह्याच्यापेक्षा तुमच्या का रोगापेक्षा इलाज भयंकर आपण ज्याला म्हणतो तशी परिस्थिती झालेली आहे. त्या आमच्या सगळ्या भगिनींचं काम महानगरपालिकेने बंद केलेलं आहे आणि त्याच्याऐवजी जवळजवळ 1000 कोटीचं टेंडर हे त्या स्वच्छता अभियानासाठी काढलेलं आहे. आता 1000 कोटीची कामं बचत गट करू शकतो का? म्हणजे बचत गटांना जाणीवपूर्वक या सगळ्यातनं बाहेर काढायचं आणि 1000 कोटीचं टेंडर हे मोठ्या कंपन्यांच्या घशात घालायचं. तर या मोठ्या कंपन्या कोणाच्या आहेत हे मला असं वाटतं महानगरपालिका कव्हर करणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांच्या घशात घालण्यासाठी म्हणून ते टेंडर काढलंय का? मग आमच्या भगिनी बरं, महानगरपालिकेच्या जी पॉलिसी तयार झालेली आहे त्या स्पष्टपणे म्हटलेलं आहे की बेरोजगारांच्या संस्था असतील किंवा महिला बचत संस्था असतील यांना प्राधान्याने ही कामं देण्यात यावी. मग अचानक ही पॉलिसी महानगरपालिका का चेंज करते? कोणाला विचारून चेंज करते? की नगरसेवक नाही म्हणून सगळा मनमानी कारभार चाललाय का? की याला कोण तुम्हाला जाब विचारणार नाही म्हणून तुम्ही वाटेल तसे वागताय का? तर मला असं वाटतं इक्बाल चहल साहेबांनी पण लक्षात ठेवावं की Maharashtra नवनिर्माण सेना आहे या भगिनींच्या पाठी, या बचत गटांच्या पाठी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. ही गोष्ट आम्ही चालू देणार नाही, त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवणार आहोत. आज आपल्या माध्यमातून हा इशारा देण्यासाठी पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे. जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना Maharashtra नवनिर्माण सेना सोळो की पळो करून सोडेल आणि मग त्याची जबाबदारी अधिकाऱ्यांवर.
तिसरा मुद्दा आपल्याला माहित असेल, सन्माननीय राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेतलेली. त्यानंतर आमचे सन्माननीय नेते अमित ठाकरे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली होती, त्यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे आयोगाने आता महानगरपालिका आणि अन्य लोकांना कळवलेलं आहे की शिक्षकांना परीक्षेच्या काळात तुम्ही निवडणुकीची कामं देऊ नये अशा प्रकारचे निर्देश हे दिलेले आहेत. त्याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार. आणि Maharashtra नवनिर्माण सेना नेहमीच लोकांच्या पाठी उभी असते आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे त्यांच्यावर जेव्हा आवाज उठवतात तेव्हा आंदोलनाला सक्सेस किंवा आंदोलनाचा विजय हे झाल्याचं आपल्याला दिसतं. धन्यवाद. अजून काही प्रश्न असतील तर आपण घेऊया.
दक्षिण मुंबईच्या जागेवरती आहे.
आज महापालिकेच्या विषयावर दुसरा काय प्रश्न आहे महापालिकेच्या संदर्भात?
तर तुम्ही म्हणताय की डीप क्लीन ड्राईव्हमुळे बचत गटांचं नुकसान होत आहे, पण डीप क्लीन ड्राईव्ह करताना पालिकेचे अधिकारी आणि जे कंत्राटी कामगार आहेत ते दिसत आहेत. मग कसं काय 1000 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट
नाही, जे वस्त्यांमध्ये बचत गट काम करत होती त्या बचत गटांकडनं ते काम काढून घेण्यात आलं आणि त्याचं टेंडर आलंय जे 1000 कोटीचं आहे. आता 1000 कोटीचं काम काय बचत गट करणार आहेत का? ती कामं शेवट तुम्ही मोठ्या कंपन्यांच्याच घशात घालणार आहात. मग जे बचत गट आहेत, जे आमच्या बेरोजगार संस्था आहेत किंवा महिलांना जे काम मिळत होतं तर त्यांनी जायचं कुठे? तर महानगरपालिका प्रत्येक गोष्ट जर मोठ्या कंत्राटदारांकडे देणार असेल तर मग शिंदे साहेब म्हणतात की बाबा हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांची कामं काढून श्रीमंत लोकांना द्यायची, मला वाटतं हे कुठलं सर्वसामान्य?
येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत पालिकेच्या. त्यामध्ये इक्बाल सिंग चहल हे प्रशासक आहेत, त्यांचं देखील नाव होतं आणि अनेक कमिशनरच्या अनेक,
हो, मला वाटतं त्यांना आता 4 वर्ष झाली
पण त्यांची काही बदली करण्यात आली नाही. अनेक भ्रष्टाचार आरोप तुम्ही केले,
नाही. मला वाटतं तो जर सरकारने बदली केली नाही तर निवडणूक आयोगाला अधिकार आहे बदली करायचा.
अनेक भ्रष्टाचार आरोप तुम्ही लावलेले आहेत, ठाकरे गटाने लावलेले आहेत, पण बदली काही त्यांची होत नाही. कार्यकाळ उलटून गेलेला आहे. मग त्यांना कोण वाचवतंय, कोण त्यांच्या पाठीशी उभं राहतं?
सरकारच असेल, दुसरं कोण असेल?
सरकार सामील आहे.
सरकारनेच त्यांची बदली करायला पाहिजे. आता 4 वर्ष झाली, मला तर वाटतं खूप सगळ्यात आणि असं नाहीये की बाबा इक्बाल चहल साहेबांचं एवढं काम आहे की काय म्हणजे महानगरपालिका सुधरूनच गेली असंही काही नाही, इतके वर्ष ठेवावं असं. मला वाटतं त्यांचा पाठीचा कणा जास्ती मजबूत आहे म्हणून राहिले.
तर 12वीच्या परीक्षा चालू आहे आणि मनोज जरांगे यांनी आता एक रास्ता रोकोचा हे काढलेला आहे.
मला वाटतं त्यांनाच विचारा जरांगे साहेबांना प्रश्न.
तर परीक्षा चालू आहे, त्याचा अर्थ म्हणजे Maharashtra असा
मला असं वाटतं प्रत्येक लोक सुज्ञ आहेत आणि आपले मराठा बांधवही सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे कुठल्या वेळी काय करायचं. जरांगे साहेबांनी काही म्हणू दे, शेवट लोकही रस्त्यावर उतरली पाहिजेत ना.